नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे खपली गव्हाची खीर. मराठवाडा, लातूर, सोलापूर या भागामध्ये याला खपली गव्हाची खीर असे म्हणतात, तर कर्नाटकमध्ये याला हुग्गी असे म्हणतात. पूर्वीच्या काळामध्ये तर खिरीमधला जुना पारंपरिक पदार्थ आहे, तसेच पौष्टिक पण आहे. मराठवाड्यामध्ये वेळा अमावस्याला ही खीर बनवली जाते. तर आता श्रावण सुरू आहे, नागपंचमीच्या दिवशी गोड म्हणून हा खिरीचा प्रसाद बनवू शकताय. चला तर मग सुरू करूया. तर एका वाटीने मी इथे खपली गहू घेतलेला आहे. तर खपली गहू दिसायला दोन्ही बाजूला टोक असलेला तांबूस रंगाचा असतो. तर साध्या गव्हाची पण होते, पण इतकी छान होत नाही, त्यामुळे खपली गव्हाची खीर खूप छान होते. बनवायला पण खूप सोपी आहे. तर या नागपंचमीला तुम्ही ही खिरीचा प्रसाद नक्की बनवू शकताय. तर इथे 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेत आहे. आता हे स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये पाणी नितळायला ठेवायचे. त्यातलं पूर्णपणे पाणी नितळल्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावरती याला पसरवून घ्यायचे. फॅनखाली अर्धा तासासाठी सुकवून घ्यायचे. अर्ध्या तासानं हे गहू सुकलेला आहे. तर पाहू शकताय त्यातलं पाणी पूर्ण निघालेलं आहे. पूर्वीच्या काळात उकळामध्ये सडून घेत होते, पण आपल्याकडे आता मिक्सर आहे, त्यामुळे थोडं थोडं करून मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर आता इथे उलट्या साईडनं फिरवायचं. आता मी फिरवून घेतलेलं आहे, एकदम बारीक पण नाही करायचं. तर अगदी थोडं थोडं करून हे काढून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाकडू पण शकताय, पण मी लवकर करण्यासाठी स्वच्छ याला धुवून घेत आहे. असं केल्यानं वरचं साल पूर्ण निघून जातं.
एक 2-3 वेळा धुतल्यानंतर पूर्ण चोथा निघून जातो. कुकरच्या डब्यामध्ये धुतलेला गहू टाकायचं. आता मी इथे डब्यामध्ये शिजवणार आहे. तर डब्यामध्ये पण खूप छान होते. पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. एक 4 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेणार आहे. आता इथे छान प्रकारे शिजलेली आहे, एकदम मऊसूत झालेली आहे. तर पाहू शकताय डब्यामध्ये पण खूप छान होते. एका पातेल्यामध्ये अगदी थोडंसं तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप परतून घ्यायचं. त्यानंतर शिजवलेली खीर हे चांगले मिक्स करायचे. आपण इथे 1 वाटी गहू घेतलेलं होतं, त्याकरिता 1 वाटी गूळ घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार 1.5 वाटी पण घालू शकताय, पण या गुळाला चव खूप छान आहे आणि खूप गोड आहे, त्यामुळे एकच वाटी घातलेला आहे. आता हे चांगले मिक्स करायचे. त्यानंतर भाजलेलं खसखस घालायचं. तुम्ही इथे बडीशेप पण घालू शकताय. तर एक 7-8 मिनिटं झाकून ठेवायचे. तर इथे आवडत असेल तर तुम्ही दूध टाकू शकताय किंवा नंतर टाकलं तरी चालतं. आता मी इथेच दूध टाकून घेत आहे. तर खिरीचा रंग तुम्ही पाहू शकताय, चवीला तर अप्रतिम लागते.
आता इथे खीर होत आलेली आहे. श्रावण महिन्यामध्ये खूप सारे उपवास असतात. सोमवार किंवा नागपंचमीच्या दिवशी प्रसादासाठी नक्की करून बघा. जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि सर्वात महत्त्वाचे आनंदी राहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.